Marathi Ekikaran Samiti पदाधिकाऱ्यांना आता नोटीस पाठवण्यात आल्यात. पोलिसांच्या नोटिसीनंतर पदाधिकारी आक्रमक झाले. जैन गुजराती समाजाला नोटीस दिली का असा प्रश्न विचारला जातो. आवाज उठू नये म्हणून नोटीस आहे, हे दुर्दैव असल्याचं आता म्हणणं. मराठा एकीकरण समिती पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आल्यात. पोलिसांच्या नोटिशीनंतर आता पदाधिकारी आक्रमक झालेत. जैन आणि गुजराती समाजाला नोटीस दिली आहे का असा प्रश्न विचारण्यात आला. आवाज उठू नये म्हणून नोटीस देण्यात आली आणि हे दुर्दैव असल्याचं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर गप्प राहावं म्हणून नोटीस दिली आहे, हे अतिशय दुर्दैव असल्याचं म्हटलंय. Marathi Ekikaran Samiti पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी आता नोटिसा पाठवल्यात. मराठा एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. देशमुखजी, मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आलेत, काय प्रतिक्रिया?
दरवेळी मराठी माणसाची मुस्कटदाबी या पोलिसांकडून आणि गृहविभागाकडून केली जाते. अनेक वेळा जैन समाजाने आंदोलन केले, मोर्चा केले, हे पोलीस त्यावेळेस कुठे असतात? 6 ऑगस्ट रोजी बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने ज्यावेळेस Dadar kabutarkhana जाम केला, लोकांना वेठीस धरलं, गाड्या अडवल्या, पोलिसांना धक्काबुक्की केली, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं, त्यावेळेस पोलीस कुठे होते? याआधी देखील पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना अनेक वेळा त्रास दिलेला आहे. माननीय गृहमंत्री devendra fadnavis यांना मराठी माणूस या मुंबईमध्ये टिकवायचा का नाही टिकवायचा असा प्रश्न Marathi Ekikaran Samiti विचारते. आणि आमची अशी मुस्कटदाबी का केली जाते? आमचा अधिकार आहे, घटनेने आम्हाला अधिकार दिलाय आमचा आवाज मांडण्याचा, आमचे प्रश्न मांडण्याचा. आणि आम्ही उद्या पोलिसांना प्रश्न विचारतोय की तुम्ही काय कारवाई केली, रस्ते जाम केले त्यावेळेस तुम्ही काय कारवाई केली, जैन गुजराती मारवाडी समाजांना तुम्ही कोणत्या नोटिसा दिल्या, हा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी उद्या विचारला जातोय. तर दादर पोलिसांकडून आम्हाला नोटिसा पाठवल्या जात आहेत. म्हणजे तुम्ही कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये, मराठी भाषिक राज्यामध्ये मराठी माणसाची मुस्कटदाबी करता, इतरांना मात्र रान मोकळं सोडताय. या आधी देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो की विलेपार्लेमध्ये एक अनधिकृत जैन मंदिर तोडलं होतं. त्या ठिकाणी सत्तेत असलेले मंत्री सर्वांना आव्हान करतात, रस्त्यावरती हजारोंचे लाखोंचे मोर्चे काढतात, त्यावेळेस पोलीस कुठे असतात? मीरा भाईंदरमध्ये ज्यावेळेस व्यापाऱ्यांनी, मारवाडी गुजराती समाजाने मोर्चा काढला त्यावेळेस पोलीस कुठे होते? कुठेच नव्हते. परंतु मराठी माणसाने काही करायचं म्हटलं की त्याची मुस्कटदाबी केली जाते, त्याला घाबरवलं जातं, त्याला नोटीस पाठवल्या जातात. त्यावेळेस मात्र यांच्याकडे जमावबंदी आदेश असतात. ही आपण मी तुम्हाला
देशमुखजी, आता नोटीस पाठवली, पुढचं पाऊल तुमचं नेमकं काय असेल?
आम्ही सांगतोय की या नोटिसाला वगैरे आम्ही घाबरत नाहीयेत. मुळात आमचा आवाज मांडण्याचा आम्हाला घटनेने अधिकार दिलाय आणि पोलिसांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही आमची मुस्कटदाबी करू नका. तुम्ही देखील मराठी आडनाव लावून त्या खुर्चीवर बसलेले आहात आणि आम्ही कायद्याच्या विरोधात काम करत नाही आहोत. न्यायालयाचा अपमान केला, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, तोडफोड केली आहे, त्यावर तुम्ही काय कारवाई केली हे विचारायला तुम्हाला आम्ही उद्या येतोय.
नक्कीच देशमुखजी, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नोटिसा पाठवल्यात आणि त्यानंतर पदाधिकारी आता आक्रमक झाल्याचं दिसतं.
Zee 24 Taas.